जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे भक्ती केल्यानंतर शक्ती कोणाला मिळते. आता समाजामध्ये बऱ्याच वेळेला ह्या गोष्टीची चर्चा आम्ही ऐकत असतो, पाहत असतो की आम्ही एवढी भक्ती करतोय पण आम्हाला कामं आमची होत नाहीत, आम्हाला यश येत नाही, आम्हाला शक्ती मिळत नाही, आम्हाला रिझल्ट येत नाहीत, शक्ती आमच्याशी संपर्क साधत नाहीत, आम्हाला दर्शनं होत नाहीत. मित्रांनो, आता ह्या बाबतीत मला तुमच्याशी तुम्हाला काही माहिती सांगायची. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुम्ही नामस्मरण करता हे मला मान्य आहे, बाबा तुम्ही नामस्मरण करता, परंतु ज्या वेळेला देवीच्या योगिनी तुमच्या सत्यनिष्ठेची परीक्षा घ्यायला येतात, तुमच्या निस्वार्थपणाची परीक्षा घ्यायला येतात, तुमच्या दृढनिश्चयाची परीक्षा घ्यायला येतात, तुमच्या नैतिकतेची परीक्षा घ्यायला येतात, तुमच्या कामुकतेची, तुमच्या <clears throat> धाडसाची, तुमच्या भित्रेपणाची, तुमच्या अंगात असलेल्या लोभाची, निस्वार्थपणाची, परत तुमच्यात असलेला क्रोध, शांती ह्याची परीक्षा ज्या वेळेला घ्यायला येतात त्यावेळेला तुम्ही त्या परीक्षेत फेल झालेला असता. त्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या मनाला कधी विचारल्यात का की बाबा ज्या वेळेला आमच्या पुढे असे प्रसंग उभे राहिले त्यावेळेला तुम्ही काय केलं? माणसाच्या शरीरामध्ये पापपुरुष आणि पुण्यपुरुष असतो मित्रांनो. तर पापपुरुष माणसाला पापाकडे वढण्याचा प्रयत्न करत असतो, पुण्यपुरुष पुण्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही ह्या महाशक्तींची साधना करता, भैरवाची साधना करता, देवीची साधना करता, त्यावेळेला तुमच्यापाशी शक्ती येत असतात. मग तुमची अशी अपेक्षा आहे का की तुम्हाला कुठलीही परीक्षा न घेता पुढची स्टेप मिळावी? तर असं स्थूल जगतात होत नाही. तर स्थूल जगतापेक्षा सुद्धा स्ट्रिक्ट कायदे सूक्ष्म जगताचे असतात. एक वेळ स्थूल जगतातल्या कायद्यात बदल होतो, आलं का तुमच्या, एखादा कायदा रद्द होतो, एखादा नवीन तयार केला. सूक्ष्म जगताचं तसं नसतं. तिथले कायदे हे त्रिकालाबाधित तसेच असतात, तसेच राहतात, त्यात चेंज होत नाही, ते फिक्सच असतात. उदाहरणार्थ जसा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, त्रिकालबाधित आहे तो नियम. बाबा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे पहिल्यापासून होता, त्या शास्त्रज्ञाला शोध लागायच्या आधीपासून पण होता, फक्त त्याला त्याचा शोध लागला. तर हे फक्त शोध लावू शकतात शास्त्रज्ञ, नियम बनवू शकत नाहीत. समजून घ्या मला काय म्हणायचं. गुरुत्वाकर्षणच्या नियमाचा शोध लागण्यापूर्वी पण काम करत होतं आणि शोध लागला नसता तरी पण ते गुरुत्वाकर्षणाचा नियम काम करतच राहिला असता, फक्त त्या शास्त्रज्ञाला शोध लागला. तसंच सूक्ष्म जगताचे नियम हे चालूच असतात. तुम्हाला त्याचा शोध लागतोय न लागतोय तो भाग वेगळा, ते ते काम करत राहतात. तर मित्रांनो, तुमची परीक्षा घेतल्याशिवाय कुठलीही शक्ती तुम्हाला प्राप्त होऊ शकत नाही. एक सिंपल उदाहरण सांगतो. जर तुमचा क्रोधावर जर नियंत्रण नसेल तर तुम्हाला मारण, विद्वेषण असल्या भयंकर शक्ती तुम्हाला सिद्धी कधीच मिळू शकणार नाहीत. जर तुमचा कामुक ते विजय नसेल तर आकर्षण शक्ती तुम्हाला कधीच मिळू शकणार नाही. का असं का? कारण की शक्ती <laughs> विचार करतात की ह्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी याचा दुरुपयोग नाही केला पाहिजे, समाजाच्या कल्याणासाठी उपयोग केला पाहिजे. याच्यासाठी तुमच्या सर्व टेस्ट घेऊनच मग शक्ती तुम्हाला पुढच्या मिळल्या जातात, प्राप्त होतात. पूर्वीच्या काळी राक्षसच ही होती, ती सुद्धा तपश्चर्या करत असताना ह्या सर्व नियमांचं पालन करत होती. ती अखंड ब्रह्मचर्य धारण करायची, ती कुणावर रागवाय असं तपश्चर्या म्हणजे फक्त तपश्चर्या लय साधू बनायची ती. हां, नंतर वरदान मिळाल्यानंतर मग त्यांना ते शुक्राचार्य सांगायचा, बाबा असं कर तसं कर, मग त्यांच्यात परिवर्तन व्हायचं, ते नंतर वाईट वागायचे, <coughs> वाईट वागायची, तो भाग वेगळा. परंतु साधना मार्गात सर्व नियम पाळूनच ती करत होती. तर मित्रांनो, हे असं आहे की तुमची परीक्षा योगिनी या देवीच्या घेतात. भैरवाची साधना करत असाल तर भैरवाचे सेवक तुमची परीक्षा घेत असतात आणि तुम्ही त्या परीक्षेत पास झाला तर तुम्हाला पुढची स्थिती, पुढची अवस्था प्राप्त होते. विदाऊट पास होता तुम्हाला पुढची स्टेप मिळणार नाही, मिळू शकणार नाही. तुम्ही जितक्या वेळा नापास होताल तितक्या वेळेला तुम्हाला त्याच स्टेपला जाऊन तुम्हाला बसायचं आणि तिथनं परत चालू करायचे. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि देवतेला दोष देण्यापूर्वी 15 मिनटं अर्धा तास चिंतन करा. मी सांगतोय ते खरं आहे का खोटं आहे तुमचं मन तुम्हाला सांगेल. तेव्हा काय घडलं, आपल्या पुढं मोहाचे प्रसंग उभे राहिले, त्यावेळेला आपण काय केलं दुसऱ्याला सांगू नका, स्वतःला स्वतः आत्म्याला स्वतःच्या सांगा की तुम्ही काय करताय, तुम्ही काय केलं. तुम्हाला जर पुढची स्टेप मिळत नाही त्याच्यात दोष तुमचा आहे का देवतेचा आहे? परीक्षेत तुम्ही नापास झाला असता तर त्याला देवता काय करणार आहे? पास झाले ऑटोमॅटिक पुढचे डायमेन्शन त्याच्यासाठी ओपन होतातच, कारण की ते सूक्ष्म जगताचे नियमच आहेत. बरं असो, आज एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.